दुरावा नात्यांमध्ये निर्माण झालाय तो कमी करण्यासाठी किंवा घालवण्यासाठी काय नक्की केलं पाहिजे?
आज कसं झालंय ना, प्रत्येकजण आतून थोडासा डिस्चार्ज झालाय.
डिस्चार्ज झालाय म्हणजे?
ज्यात आपण म्हणू शकतो की जी स्वतःची एक एनर्जी असते.
हं.
पूर्वी घरामध्ये एक किंवा दोन व्यक्ती कमवते असायचे आणि घरामध्ये 10-20 जण सुंदर ते कुटुंब चालायचं.
हं. हं. हं.
एकमेकांना सपोर्ट तर करतच होते, पण त्या ठिकाणी त्या व्यक्तीमध्ये जो निस्वार्थ भाव होता आणि स्वतःचा विचार न करता तो परिवाराचा विचार करत होता, त्यामुळे त्या घरामध्ये एक ताकद भरली जात होती.
हं. हं. हं.
आज प्रत्येकाला असं वाटतंय की मी ह्याच्या पुढे जावं, त्याच्या पुढे जावं, सगळेजण रेसमध्ये उभे आणि सगळेजण धावतात ते. जर त्या व्यक्तीला विचारलं का धावतात ते, तर बहुतेक तो व्यक्ती पण त्याचं उत्तर देऊ शकत नाहीये.
हं. हं.
दुनिया धावते म्हणून मी पण धावतोय. बहुतेक ह्या कारणामुळेच नात्यांमध्ये वेळ देणं कमी होतंय, विचारणं कमी होतंय.
हं.
मग हे भरण्यासाठी आपल्याला आपल्या जीवनामध्ये spirituality ची खूप गरज आहे, ज्याला आपण अध्यात्म म्हणतो. कारण अध्यात्मामध्ये व्हॅल्यूज आहे आणि अध्यात्म हा करायचा नसतो, अध्यात्म हा जगायचा असतो.
अच्छा.
अध्यात्म आपल्याला जगायला शिकवतो.
अच्छा. हं, हं, हं.
तर ज्यावेळेस अध्यात्म आपल्या जीवनामध्ये एंटर होतो, त्या सगळ्यात पहिलं नातं आपलं स्वतःशी बनतं, ज्याला आपण म्हणतो self realization.
हं. वाह! Self realization. वाह!
तर स्वतःशी नातं बनतं.
हं.
मग ज्यावेळेस आपण आपल्याशी नातं बनवतोय, त्यास आसपास जी लोकं आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा आपल्याला नातं बनवायला खूप सोपं जातं.
हं. हं. वाह! हे मला खूप आवडलं, की जेव्हा आपण स्वतःला ओळखतो किंवा स्वतःबरोबरचं आपलं जे नातं आहे ते जाणतो, तेव्हा आपण इतर लोकांबरोबर जे नातं आहे ते अजून छान बनवू शकू आणि हे करण्यासाठी आपल्याला मदत होईल अध्यात्माची, असं तुम्ही म्हणलात.
नक्कीच.
पण मग मनात एक प्रश्न निर्माण होतो, कारण मी असं ऐकलंय की जेव्हा माणूस आध्यात्मिक होतो, अध्यात्माचा प्रवेश होतो त्याच्या जीवनात, तेव्हा तो अलिप्त होत जातो, अनासक्त होत जातो, इतरांपासून तो दुरावतो. तर मग असं कसं शक्य आहे की जेव्हा आपण अध्यात्माच्या मार्गाने जात जातो तेव्हा आपल्या नात्यांमधील जो दुरावा आहे तो कमी होत जातो, हे कसं शक्य आहे?
अध्यात्मामध्ये ती शक्ती आहे की मी स्वतः, ज्याला आपण म्हणतो self realization, ही करून देण्याची शक्ती अध्यात्मामध्येच आहे.
हं. हं. हं.
आणि ज्यावेळेस मी स्वतः बदलायचा विचार करते, आणि कुठला बदल, तर सपोज मला कोणीतरी कुठल्या तरी गोष्टीमध्ये दुखावलं, मी तिथे दुःखी झाली, मी आता स्वतःला रिअलाइज करते की त्या व्यक्तीने मला एक वाईट शब्द बोलला तर मला इतकं दुःख झालंय, मग मी जर दुसऱ्या व्यक्तीला बोलल्यानंतर त्याला देखील ते दुःख होईल ना.
बरोबर.
मग हे मला रिअलाइज होतंय की मला असे शब्द समोरच्या व्यक्तीला बोलायचे नाहीये. हे आहे अध्यात्म.
अच्छा.
म्हणजे ज्यावेळेस मी एक सुंदर जीवन जगायला लागते, मी स्वतः एक एक गोष्ट बघायला लागते, एक एक गोष्ट बघायला लागते, real
Real I.
eye realization, real eye.
हां.
ज्यावेळेस माझा तो अध्यात्माच्या माध्यमातून जो एक पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला लागतो, त्यातनं हा बदल संभव आहे. अध्यात्मामध्ये ती शक्ती आहे की आपण परिवर्तन जे आहे स्वतःपासून सुरुवात करतो. नाहीतर आज आसपास जर जी लोकं आहेत ना ती वावरतात, ते तुम्ही त्यांना फक्त विचारा परिवर्तन हे व्हायला पाहिजे का, प्रत्येकजण हो म्हणतोय, परंतु परिवर्तन कुठलं व्हायला पाहिजे, ते म्हणतात दुनिया बदलली पाहिजे. स्वतःला तो व्यक्ती बदलायला तयार नाहीये, पण ज्यावेळेस अध्यात्मामध्ये आपण येतो त्यावेळेस सुरुवात आपल्यापासून होते. आणि ब्रह्माकुमारी विद्यालय जे आहे ह्या विद्यालयामध्ये खूप सुंदर स्लोगन सांगितलं गेलंय, स्वपरिवर्तन से विश्व परिवर्तन.
अच्छा. अच्छा.
ज्यावेळेस मी बदलते माझ्यासाठी विश्व बदलायला लागतो. ही सुरुवात अध्यात्मापासून होते.
वाह!
अध्यात्मामुळे आपल्यामध्ये सहनशक्ती येते, समोरच्या व्यक्तीला समजून घेण्याची शक्ती येते, स्वतः काय करायचं काय नाही करायचं हे एक डिसिजन पॉवर ज्याला म्हणतो ती आपल्यामध्ये डेव्हलप होते.
हं. हं. हं.
एक अंडरस्टँडिंग की नात्यांमध्ये जो दुरावा तुम्ही बघता ते ना, नाते हे नाजूक झालेलेच आहे, पण ते कळत नकळत एकमेकांपासून दूर जातात, ते तिथे मिसअंडरस्टँडिंग की व्यक्ती कळत न कळत अशा काही गोष्टी स्वतःच्याच मनाने तयार करून किंवा ती व्यक्ती कुठल्या एनर्जीने बोलते आणि मी ते कुठल्या एनर्जीने घेते, ह्यामुळे सुद्धा नात्यांमध्ये खूप मोठा दुरावा निर्माण होतोय.
हं. हं. हं.
पण अध्यात्मामध्ये ती ताकद आहे की तिकडनं नेगेटिव्ह एनर्जी जरी आली तर मी पॉझिटिव्ह एनर्जीने त्याला व्यवस्थित हँडल करू शकते.
अच्छा. हं. अच्छा.
कारण ज्यावेळेस आपण आध्यात्मिक जीवन जगायला लागतो तर कळत ना कळत आपल्या विचारांमध्ये बदल होतो, आणि ज्यावेळेस विचारांमध्ये बदल होतो त्यावेळेस आपली जी एनर्जी आहे ती एनर्जी पॉझिटिव्ह क्रिएट होते.
हं.
मग आपल्या सर्कलमध्ये जी पण लोकं येतात आणि त्यातल्या त्यात जे माझ्या खूप जवळचे आहे त्या लोकांना ती एनर्जी लवकर पोचते.
ओके. हं. हं, हं.
घेऊया उंच भरारी.